हाय हॅलो नमस्कार, मी शीतल, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. फाल्गुन महिन्यात आमलकी एकादशी कधी आहे याची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तिथी आणि मुहूर्त आपण बघू. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात दोन एकादशी येतात. एक एकादशी कृष्ण पक्षात तर दुसरी एकादशी शुक्ल पक्षात येते. एकादशी तिथी ही श्री विष्णू भगवान देवतांना समर्पित असून सनातन धर्मात एकादशीला खूप महत्त्व आहे. त्यानुसार फाल्गुन महिन्यातील एकादशी तिथी वीस मार्च रोजी आहे. फाल्गुन महिन्यात येणाऱ्या या तिथीला आमलकी एकादशी म्हणतात. या दिवशी भक्तिभावाने श्रीहरी विष्णू आणि लक्ष्मी देवीची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. यासह घरात सुख समृद्धी नांदते. आमलकी एकादशीचा तिथी मुहूर्त. आमलकी एकादशीचा दिवस अत्यंत शुभ आणि लाभदायक मानला जातो. फाल्गुन शुक्ल एकादशी प्रारंभ तारीख वीस मार्च दोन हजार चोवीस सकाळी बारा वाजून एकवीस मिनिटांपर्यंत. फाल्गुन शुक्ल एकादशी तिथी समाप्ती एकवीस मार्च दोन हजार चोवीस दोन वाजून बावीस मिनिटांपर्यंत. पूजा मुहूर्त सकाळी सहा वाजून पंचवीस ते नऊ वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत करता येईल. आमलकी एकादशीची व्रतकथा आणि महत्त्व. आमलकी एकादशी या एकादशीचे पवित्र व्रत विष्णू लोकांची प्राप्ती करून देणारे आहे. हिंदू धर्मामध्ये एकादशीला फार महत्त्व आहे. एका वर्षात चोवीस एकादशी येतात, तेव्हा अधिक महिना येतो तेव्हा यांची संख्या सव्वीस असते. प्रत्येक एकादशीचे विशेष महत्त्व आहे. त्यातील एक म्हणजे आमलकी एकादशी. आमलकी म्हणजे आवळा. जसे नदीमध्ये श्रेष्ठ स्नान गंगा नदीला आहे, देवांमध्ये श्रीहरी नारायणजींना श्रेष्ठ स्थान आहे, तसेच आवळ्याला शास्त्रामध्ये श्रेष्ठ स्थान आहे. नारायणजींनी सृष्टी रचनेसाठी ब्रह्माजींना जन्म दिला. त्यांनी सृष्टीची रचना केली तेव्हाच आवळ्याच्या वृक्षाचा सुद्धा जन्म झाला. आवळ्याचे झाड हे पूजनीय आहे. त्यांच्या प्रत्येक अंगात ईश्वराचे स्थान आहे. आमलकी एकादशीचं महत्त्व. ब्रह्मदेवांनी सृष्टीसोबत आवळ्याचं झाड पृथ्वीवर निर्माण केलं. सर्व नद्यांमध्ये पवित्र नदी म्हणून आपण गंगेला पाहतो. देवांमध्ये भगवान श्रीहरी विष्णूंना पाहतो, तसंच आवळ्याला शास्त्रामध्ये परमोच्च स्थान प्राप्त झालं आहे. हे झाड अनेक आयुर्वेदिक फायदे घेऊन येण्याबरोबरच भगवान श्रीहरी विष्णूंनाही हे झाड अत्यंत प्रिय आहे. असं म्हणतात की श्रीहरी विष्णूंनी ही एकादशी जो करेल त्याला गोदानाचे पुण्य लाभेल असं सांगितलं होतं. त्यामुळेच फाल्गुन शुक्ल पक्षातल्या एकादशीला आमलकी एकादशी असं संबोधलं जातं.
आमलकी एकादशीला तयार होणारे तीन शुभ योग कोणते? आमलकी एकादशीला तीन अतिशय शुभ योग तयार होत आहेत. पंचांगानुसार या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, सौभाग्य योग आणि शोभन योग तयार होईल. सौभाग सौभाग्य योग संध्याकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांपर्यंत राहील. त्यानंतर शोभन योग सुरू होईल. या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग सकाळी सहा वाजून आठ ते दुपारी दोन वाजून तेरापर्यंत असेल. आमलकी एकादशीची पूजा करण्याची पद्धत कशी? आमलकी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची आवळ्याने पूजा केली जाते. या विशेष दिवशी उपवास करण्याची प्रथा आहे. यानंतर भगवान विष्णूंची पूजा करून त्यांना आवळा अर्पण करावे. त्यानंतर भगवान शिव आणि माता पार्वतीची विधिवत पूजा करावी. या विशेष दिवशी आवळा वृक्षाच्या पूजेलाही विशेष महत्त्व आहे. त्यामुळे आवळ्याच्या झाडाला धूप, दीप इत्यादी अर्पण करावे. पूजेनंतर ब्राह्मण आणि गरजूंना अन्नदान करावे. आमलकी एकादशीचा दिवस अत्यंत शुभ आणि लाभदायक मानला जातो. हा दिवस जगाचा रक्षक श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे. या दिवशी खऱ्या भक्तिभावाने पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात. आमलकी एकादशीच्या दिवशी कोणते उपाय करावे? आमलकी एकादशीच्या दिवशी आवळ्याला फार महत्त्व आहे. आमलकी एकादशीच्या दिवशी उपवास ठेवावा. तसेच यानंतर भगवान विष्णूंची पूजा करावी व त्यांना आवळा हे फळ अर्पण करावे. भगवान विष्णूंच्या कृपेने विवाह गण जुळून येतात. लग्नाला अनेक वर्ष उलटूनही जर तुम्हाला अपत्यप्राप्ती झाली नसेल तर तुम्ही आमलकी एकादशीच्या दिवशी उपवास करावा. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. गोड आवळा अर्पण करावा. त्यानंतर पाच किंवा अकरा मुलांना आवळा किंवा आवळा टॉफी खायला द्यावी. जर तुम्ही तुमच्या जीवनातील कठीण टप्प्यातून जात असाल तर आमलकी एकादशीचे व्रत तुम्ही विधिनुसार पाळावे. विष्णू पूजेनंतर आवळ्याच्या झाडाला पाणी घालावे. भगवान नारायणांचा आशीर्वाद तुमच्यावर असेल आणि हळूहळू तुमचे कार्य पूर्ण होऊ लागेल. वैवाहिक जीवनात आनंदासाठी पती पत्नीने एकत्र आमलकी एकादशीचे व्रत करावे. तसेच महिलांनी आवळ्याच्या झाडाखाली बसून भगवान श्रीहरी विष्णू यांची पूजा करावी. आमलकी एकादशीला भगवान विष्णूंची पूजा करून आवळा अर्पण केल्याने सुख शांती लाभते. त्यानंतर आसनावर बसून ओम दामोदराय नमः या मंत्राचा जप करावा. या व्रताच्या पुण्यकारक परिणामामुळे तुम्हाला लवकरच चांगली नोकरी मिळू शकते. आमलकी एकादशीची संपूर्ण माहिती, पूजा पद्धत व मुहूर्त याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये ओम दामोदराय नमः, ओम श्री हरी विष्णू देवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.